मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गावाकडे शेवटचा दिवस. ती सुट्टी संपली यार. आता परत कॉलेज सुरू झालेलं आहे ऑलमोस्ट, पण मी अजून तरी गेलेलो नाही आहे. पण आता शेवटी कॉलेजला जायची वेळ आली आहे आणि आपल्याला निघावं लागेल आता शहराकडे. शहरात राहायला परत एकदा जावं लागेल, कारण आपलं शिक्षण पण बाकी आणि कॉलेजला जावंच लागतं दररोज. तर पेपर झाल्यानंतर ही खूप जास्त मोठी सुट्टी मला भेटलेली आणि म्हणजे ना माझ्यासाठी <laughs> वेगळाच आहे. माझ्यासाठी माझ्यासाठी गाव म्हणजे एक शांतता आहे, एक मन प्रसन्न करणारं एक म्हणजे ना असं शब्दात व्यक्त नाही करू शकत गावाची माती आणि गावाचा जो निसर्ग रम्य वातावरण जे असतं ना, ते दररोज मला असं फील करायला भेटलं ह्या सुट्ट्यांमध्ये. गावाकडे मला एकदम म्हणजे शहरात एवढी भागदौड चालू होती, एवढं एक महिन्यामध्ये पेपर, लगातार अभ्यास करणं, परत अभ्यासाचं ते टेन्शन वगैरे. पण गावाकडे आल्यानंतर तुमचा जो शिफ्ट आहे ना तो लगेच चेंज होऊन जातो. जसं तुम्ही गावाकडे पाय ठेवता ना, तुमची लाईफ एकदम स्लो होऊन जाते. तुमचं जे हेक्टिक जे बोलू शकता मानसिक टेन्शन आहे, काही पण असो काही पण, एकदम तुमचा टाइम असा स्लो होऊन जातो, शांत जीवन होऊन जातं, शांतपणा येतो, स्थिरपणा येतो. आणि मन शांत असल्यामुळे ना आपण जास्त विचार नाही करत, पुढचा ना मागचा विचार करतो. आपण जे आपल्यासमोर जे येत आहे ना त्याच्यावर आपण जास्त फोकस करतो, मग माणूस जास्त आहे ना टेन्शन घेत नाही. आणि हेच जगायला मला भेटलं गावाकडचं वातावरण, जे की तुम्हाला दाखवलेलं आहे आहे मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये. पण मला अजून पण खूप जास्त व्हिडिओज बनवायचे आहेत. पण आज आहे शेवटचा दिवस. आ मग आज असं वाटलं की नाही यार, आज शेवटचा दिवस आहे, तर आपण सगळीकडे मग पाणी वगैरे मारलंय, झाडांना पाणी टाकलेलं आहे, कारण शेवटचा दिवस आहे यार हा एकदम असं. आणि शांतपणे आता विचार करतोय की कॉलेजमध्ये नेमकं काय काय करायचंय, प्रॅक्टिकल्स बाकी आहे अजून, प्रॅक्टिकल एक्झाम बाकी आहे, तर त्याची तयारी कराय करावी लागणार आहे, परत जाऊन अभ्यास करावा लागणार आहे, परत त्या रुटीनमध्ये सेट व्हावा लागेल. आणि परत माहिती नाही परत कधी गावाला चक्कर होईल ना होईल माहिती नाही. एक तर दोन तीन महिने नंतर एखादी अशी गॅप असतो दोन तीन दिवसांचा किंवा आठवड्याचा भेटू शकतो, तेव्हा एखादा चक्कर होईल. आणि म्हणजे साधारणपणे सुट्टी तर नाहीच भेटत, मुश्किलीने सुट्टी भेटते म्हणून. आणि गाव माझ्यासाठी ना म्हणजे एक वेगळंच वातावरण असतं, शांतपणा असतो, तुम्हाला नेचरचे असे निसर्गरम्य असे म्हणजे पाहण्यासाठी ना आपण वेगळाच अनुभव आहे. आता ते शब्दामध्ये पण व्यक्त होता नाही येते, पण खरंच जे संध्याकाळचं जे वातावरण असतं त्यामध्ये जे पक्ष्यांचा किलबिलाट असतो, म्हणजे पक्षी जेव्हा ते त्यांच्या घरट्यामध्ये जाण्यासाठी असे आकाशात जाताना एका त्यांचा पक्ष्यांचा जो थवा आहे तो असा पाहायला भेटतो. निसर्गाचे काही काही म्हणजे वेगळंच शब्दात व्यक्त नाही करू शकत मला, पण जे मी फील केलं एवढ्या सुट्ट्यांमध्ये ते मी तुम्हाला सांगतोय. आणि हा शेवटचा व्हिडिओ आहे ज्याच्यात मी माझा एक्सपिरियन्स, छोटासा एक्सपिरियन्स सांगितला की <laughs> परत असं गाव म्हणजे ना एखाद्या माणस माणूस शहरात जातो पण त्याच्याकडून ना गाव सुटत नाही. खरंच वेगळंच वाटतंय की यार असं नाही का, वेगळंच म्हणजे एखादी गोष्ट तुमच्याकडून हरवून जाते हरवून जाते ती गोष्ट तुम्हाला असं वाटतं की परत भेटणार नाही, हा परत गावाकडे चक्कर होईल. पण एवढ्या दिवस मी कधी राहिलेलो आहे आधी पण, पण तेव्हा गावाकडे ना मी अक्षरशः फोन विसरून गेलेलो आहे, माझ्या सोशल मीडिया वगैरे काहीच नाही. व्हिडिओ शूट करतो, एडिट करतो, झालं तेव्हा अपलोड करतो, नाही झालं काहीच करत नाही, शांत बसतो. इकडं तिकडं मग वावरात जा, हे काम कर, ते काम कर, कामं तर चालूच होते. आणि त्या कामामध्ये पण एक एन्जॉयमेंट असतो वेगळाच, तो फील करायला भेटलेला आहे. आणि होपफुली व्हिडिओज तर येत राहतील, पण हा गावाकडून एवढ्या सुट्ट्यांमध्ये हा शेवटचा व्हिडिओ असेल. गावाकडचं निसर्ग वेगळंच असतं, ते मला एवढ्या दिवसात असं जगायला भेटलं, खूप भारी वाटलं. पण आता परत कधी गावाला यायचे ते वाट बघतोय. आणि आता इथंच आपण व्हिडिओ एंड करूया. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार असतील ते कमेंटमध्ये प्लीज कमेंट करा. ठीक आहे, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.